ग्रामरोजगार संघटनेच्या पूर्णा तालुका अध्यक्षपदी शेख जानिमिया अलाउद्दीन यांची एकमताने निवड करण्यात आली. पंचायत समितीच्या आवारात घेण्यात आलेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मारुतराव दाभाडे होते. तर याच बैठकीत तालुक्याची पुढील कार्यकारिणी निवडण्यात आली. उपाध्यक्ष म्हणून अनिरुद्ध कराळे, कोषाध्यक्ष राजाभाऊ कुरे, सचिव बळीराम डुब्बे, संघटक चांदू अडबाल, सह कोषाध्यक्ष अंगद भोसले, सहसचिव भगवान भोळे, प्रसिद्धी प्रमुख माधव मोहिते, सल्लागार मारुती दाभाडे, सहसंघटक प्रभाकर खुने, अच्युत भोसले यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचं संचालन नामदेव सूर्यवंशी केले, तर आभार मारुती पारवे यांनी मानले, तर प्रस्ताविक राम गाडे यांनी केले. गटविकास अधिकारी मयूरकुमार अंदेलवाड, APO Kiran Bansode, Arun Rathod, Girish Shinde, Santosh Kadam यांनी सर्वांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. तर यावेळी सर्व ग्रामरोजगार सेवकांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली होती. रोजगार सेवकांच्या संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झाली, काय भूमिका आहे आपली पुढची?
माझं नाव शेख जानी अल्लाउद्दीन, ग्रामरोजगार सेवक म्हणून या ठिकाणी मी 15 वर्षापासून कार्यरत आहे आणि मागच्या कालखंडामध्ये 2015मध्ये मी अगोदर संघटना अध्यक्ष होतो आणि त्या कार्यकालामध्ये उत्स्फूर्तपणे कार्य करून माझ्या सर्व सहकाऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न मी यथोचित केलेला होता. आणि त्यानंतर मी राजीनामा दिल्याच्यानंतर माझे सहकारी मारुती पारवे यांना पदभार दिला आणि त्यांनीसुद्धा चांगल्या प्रकारे पदभार सांभाळून सर्व रोजगार सेवकांना न्यायाची भूमिका त्यांनी दिलेली होती. आणि आता सध्या स्थितीत त्यांनी स्वतःहून राजीनामा दिलेला आहे आणि ती जागा रिक्त झाल्यामुळे सर्व माझ्या सहकाऱ्यांनी, माझ्या सर्व तालुक्यातील, पूर्ण तालुक्यातील ग्रामरोजगार सेवकांनी सर्वानुमते, सर्वांच्या सहकार्याने मला पुनश्च एकदा तालुका अध्यक्ष हे पद दिलेलं आहे. आणि निश्चित रूपानं जे माझे सहकारी आहेत, रोजगार सेवक आहेत, त्यांच्या अडीअडचणी, जिथं काय अडीअडचणी येतील त्या ठिकाणी मी तत्परतेने जाऊन मी माझी न्यायाची भूमिका त्या ठिकाणी ठेवीत जाईल आणि सर्व माझ्या सहकाऱ्यांना नेहमी सहकार्य करण्यासाठी मी तत्पर असेल. आणि त्याचबरोबर <clears throat> ग्राम रोजगार सेवक म्हणून जे फील्डवर आमच्याकडे कामं आहेत MRGSचे, त्या सर्व कामांमध्ये आमच्या सर्व फील्ड लेवलवर सिंहाचा वाटा आहे आणि ते आमच्या माध्यमातून गावामध्ये जनावरांचा गोठा असेल, सिंचन विहीर असतील किंवा वैयक्तिक लाभाची जे काही कामं असतील, ही सर्व कामं आम्ही वंचित लोकांना, शेतकऱ्यांना देण्यासाठी लाभार्थ्यांना आम्ही सदोदित प्रयत्नशील असतो आणि आमच्या माध्यमातून निश्चित रूपानं ग्रामीण भागाचा चांगल्या प्रकारे कायापालट, एक चांगला विकास या ठिकाणी झालेला आहे. आणि त्याचबरोबर प्रशासनाच्या रूपाने पंचायत समिती लेवलवर आमचे BDO साहेब आंदेलवाड सर, त्याचबरोबर आमचे जे APO आहेत या यंत्रणेमध्ये <clears throat> Bansode साहेब, आमचे शिंदे साहेब, आमचे DSP Shinde sir, त्याचबरोबर राठोड साहेब, ही सर्व चांगली टीम या ठिकाणी पूर्णा तालुक्यामध्ये जमलेली आहे आणि या सर्वांच्या माध्यमातून पूर्णा तालुक्यामध्ये MRGSचे काम अत्यंत उत्स्फूर्तपणे आणि परिणामकारक या ठिकाणी झालेले आहे. आणि पूर्णा तालुका परभणी जिल्ह्यामध्ये MRGSच्या कामामध्ये प्रथम क्रमांकावर आहे आणि निश्चित रूपानं हा MRGS कामामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मॉडेल म्हणून पूर्णा तालुका येण्यासाठी आम्ही सदोदित प्रयत्न करत आहोत. आणि निश्चित रूपानं आमच्या सर्वांच्या प्रयत्नानं, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या प्रयत्नानं आणि प्रशासनाच्या पंचायत समिती लेवलच्या टीममुळे निश्चित रूपानं आमच्या पूर्णा तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्यासाठी आम्ही सदोदित प्रयत्नशील आहोत.
जानिमिया यांची अध्यक्षपदी निवड झाली, काय शुभेच्छा द्याल?
सर्वप्रथम मी सर्व ग्रामरोजगार सेवकांचे अभिनंदन करतो की त्यांनी आज शेख जानिया यांची संघटनेच्या अध्यक्षपदी निवड केलेली आहे. प्रथमतः त्यांचे अभिनंदन आणि एकदम डॅशिंग नेतृत्व आज अध्यक्षपदी विराजमान झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन.
काय त्यांना म्हणजे हे सांगाल का संघटनेसाठी कामासाठी?
नाही, ऑलरेडी ते त्यांना सांगण्याची काही गरज नाही. सर्व त्यांना म्हणजे 15 वर्षापासूनचा अनुभव आहे आणि याच्या अगोदरही सर ते अध्यक्षपदाची जिम्मेदारी त्यांनी सांभाळली.
नाही, ते आता त्यांच्यावर जबाबदारी म्हणजे आता सगळ्या संघटनेला टॅब दिलेल्या आहेत, ती जबाबदारी आहे ती त्या कशी पेलवणार, ती काय?
सर्व आता याच्यानंतर सर्वस्व म्हणजे अध्यक्ष म्हणून नाही, सर्वच ग्रामरोजगार सेवकाला आपण टॅब दिलेले आहेत, त्यांना पासवर्ड ID दिलेले आहेत. कुठलेही कामं वेळेत व्हावी, शासनाचा हाच उद्देश होता की ग्रामीण भागातील लोकांना पंचायत समिती स्तरापर्यंत न येण्यासाठी आपण त्यांना टॅब दिलेले आहेत. आता या संघटनेच्या माध्यमातून मला असं सांगायचं त्यांना की सर्व जॉब कार्ड काढणे, कुशलचे बिल असतात, वर्क कोड काढणे, हे सगळे ग्रामपंचायत स्तरावर करण्यात येईल.
धन्यवाद.